नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पेलिंग रूल. तर इंग्लिश वाचत असताना आणि लिहित असताना काही स्पेलिंग रूल असतात जे आपल्याला फॉलो करावे लागतात. जसं की सी लेटर आहे तर त्याचे दोन साऊंड होतात, एक होतो स आणि दुसरा होतो क. तर आपल्याला हे माहिती नसतं की स साऊंड कधी वाचायचा आणि क साऊंड कधी वाचायचा, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर letters two sounds of letter C. Letter सीचे दोन साऊंड असतात. कधी आपण स वाचतो जसं की सिटी, तर कधी क वाचतो, फॉर एक्झाम्पल कॅट. तर असं कधी वाचायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सी नंतर जर ई, I किंवा वाय येत असेल, म्हणजे सी लेटर नंतर कोणत्याही स्पेलिंगमध्ये सी नंतर जर ई, I आणि वाय येत असेल तर सीचा साऊंड हा स वाचणार आहोत. आणि सी नंतर एनी अदर लेटर, म्हणजे सी नंतर कोणतंही लेटर असेल ए टू झेडमधलं फक्त ई, I, Y सोडून या तीनच्या व्यतिरिक्त इतर कोणतंही लेटर आलं तर सीचा साऊंड हा क वाचायचा आहे. आपण एक्झाम्पल पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात सी लेटर सीला स कधी वाचायचं ते. तर ई, I आणि वाय जेव्हा येईल त्यावेळी आपण लेटर सीला स वाचणार आहोत. एक्झाम्पल आहेत फे स, राई स, माईस, सर्कल. तर आता इथं तुम्ही पाहू शकता इथं सी आलेला आहे, इथंही सी आलेला आहे. तर या सीला आपण स वाचतोय आणि या सीला क वाचतोय, कारण या सी नंतर ई, I, Y या व्यतिरिक्त दुसरं लेटर आलेलं आहे. Circle, cinema, fancy, space, cell, acid, police. तर मग आता क कधी वाचायचं, तर सी नंतर ई, I, Y हे लेटर सोडून इतर कोणतंही लेटर आल्यानंतर सीचा साऊंड आपण क वाचायचा आहे. एक्झाम्पल आहेत cake, cook, comb, fat, curl, cast, corn, cut, clip, cone आणि केबल. तर हे आहेत सीला स कधी वाचायचं आणि सीला क कधी वाचायचं याचा रूल आणि काही एक्झाम्पल. आता सेम याच्यासारखाच रूल आणखी एक लेटर फॉलो करतं ते पाहूयात आपण.
जो रूल सीसाठी वापरला आहे अगदी तोच सेम तोच रूल लेटर जी सुद्धा फॉलो करतं. जीमध्ये सुद्धा जीचा साऊंड आपण कधी कधी ज वाचतो तर कधी कधी ग वाचत असतो. तर कधी ज वाचतो तर ज्यावेळी लेटर जीच्या नंतर ई, I आणि वाय येतं त्यावेळी आपण जीचा साऊंड ज वाचणार आणि जी सोबत एनी अदर लेटर म्हणजे इतर कोणतंही लेटर जर येत असेल तर जीचा साऊंड आपण ग वाचणार आहोत. एक्झाम्पल पाहूयात. पहिल्यांदा आपण पाहूयात जीला आपण ज कधी वाचतो तर ई, I, Y हे लेटर जी नंतर आल्यानंतर आपण जीला ज वाचतो. एक्झाम्पल आहे germ, Jenice, angel, gym, gem, bridge, stage, huge, page आणि जनरल. त्यानंतर लेटर जीला ग कधी वाचायचं तर जी एनी अदर लेटर्स म्हणजे कोणत्याही लेटरसोबत असेल त्यावेळी त्याला आपण ग म्हणायचं आहे. जसं की gap, glue, girl, game, gas, bag, good, grass, frog आणि गिफ्ट. तर या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 sounds of letter G आणि 2 sounds of letter C पाहिलेलं आहे. तर लेटर सीला स कधी वाचायचं, क कधी वाचायचं आणि लेटर जीला ग कधी वाचायचं आणि ज कधी वाचायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.